नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दसऱ्यापर्यंत नवरात्रीच्या कोणत्याही माळेला सकाळी किंवा संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे अकरा आंब्याची पानं मध लावून नवरात्रीत हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे तुमची एखादी अडलेली कामे आहेत किंवा पैशाची कामं पूर्ण होत नाही, खूप दिवस झालं तुम्ही एखादं काम करता पण ते काम पूर्ण होत नसेल तर आपल्याला प्रदोष काळामध्ये काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. हा उपाय महिला किंवा पुरुष किंवा घरातील इतर व्यक्ती कोणीही करू शकतात. आता खूप दिवसापासून तुमचे जे एखादे काम आहे ते पूर्ण होत नाही किंवा तुमचे कोणाकडे तरी पैसे अडकलेले असतील, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्या पानांना जो कलावाचा धागा असतो तर तो कलावाचा धागा घ्यायचा आहे. तुमची इच्छा बोलत बोलत ही जी अकरा आंब्याची पानं आहेत तर एकावर एक ठेवायची आहेत आणि अकरा वेळा त्या कलाव्याच्या धाग्याने आंब्याची पानांची गाठ आपल्याला बांधायची आहे. आंब्यांच्या पानांचं देठाचा जो भाग असतो तर त्या देठाच्या भागाला आपल्याला मध लावायचा आहे आणि जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीच्या जागेजवळ ही जी पानं आहेत अकरा तर ही आंब्याची पानं अर्पण करायची आहेत.